धुळ्यानजीक एका कारमधून जाणाऱ्या दोघांना पिस्टलचा धाक दाखवत आठ दरोडेखोरांनी तब्बल दीड कोटींची रक्कम लुटल्याचा प्रकार नुकताच घडल्याने जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. धुळे तालुका पोलिसात आठ दरोडेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सुरुवातीला तक्रारदारांनी लुटीची रक्कम चार कोटी असल्याचा दावा केला, मात्र प्रत्यक्षात तक्रारीत ही रक्कम दीड कोटी असल्याचं नमूद करण्यात आलंय.
पहाटे पाच वाजताच्या सुमारास कुर्मेपाडा गावाजवळ एक स्कॉर्पिओ कार होती. त्या स्कॉर्पिओ कारला दोन दुसऱ्या दोन कारमधील लोकांनी अडवलं आणि त्या स्कॉर्पिओ कारमधील रक्कम जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपये लुटून गेल्याचं घटना घडलेली आहे. या घटनेबाबत सर्वप्रथम यातील जो फिर्यादी आहे कल्पेश भाई, चालक आहे त्या गाडीचा, हा आणि त्याच्यासोबत भरत भालिया म्हणून दुसरा चालक होता. यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे अगोदर जाऊन माहिती दिली. त्यानंतर मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी या घटनेची खात्री करण्यासाठी तालुका धुळे तालुका पोलीस स्टेशनपर्यंत आले आणि त्या घटनेबाबत आम्हाला माहिती मिळाली. त्या घटनेनंतर खात्री करून याबाबत एक चारशे अठरा ऑब्लिक पंचवीस असा गुन्हा अशा नंबरचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे काल. त्याच्यामध्ये बी एन एस सेक्शन तीनशे दहा एकशे सव्वीस असं लावण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये तपास चालू आहे. या तपासात दोन पथके रवाना झालेली आहेत आणि तपास प्रगतीपथावर आहे. लवकरच हा गुन्हा आम्ही प्रयत्न करून उघडकीस आणू आणि याच गुन्ह्याचा तप समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा देखील करत आहे.